नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील कूट प्रश्न. यामध्ये पाच घटक असतात: रांगेतील स्थान, दिशा, दिनदर्शिका, वेन आकृती, चौरस किंवा वर्तुळातील संख्या. याची मधील प्रश्न सोडवताना प्रश्न अतिशय काळजीपूर्वक आपण काय करायचं आहे, समजून घ्यायचा आहे, आकलन करून घ्यायचं आहे आणि मग आपण काय करायचं आहे, प्रश्न अचूकपणे सोडवायचा आहे. यामधील रांगेतील स्थान या घटकामध्ये बघा, झाडे, झाडांवर प्रश्न विचारला जातो, खांब, मुले किंवा व्यक्ती, वस्तू इत्यादींची काय असते, रांग असते आणि या रांगेवर आधारित आपल्याला काय केले जातात, प्रश्न विचारले दिले जातात. या रांगेमध्ये काही क्रमांक दिलेले असतात, त्यावर विचारलेले झाडे असतील, खांब असतील, मुले असतील, वस्तू असतील यांचा क्रमांक अथवा संख्या आपल्याला काय करायची असते, शोधायची असते. यासाठी हे प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाचे उपयुक्त घटक कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. बघा, बुद्धिमत्ता चाचणी किंवा गणित असेल या घटकातील प्रश्न सोडवण्यासाठी मी तुम्हाला दरवेळेस महत्त्वाचे घटक कोणते आहेत हे सांगत असतो, कारण या महत्त्वाचे घटक जर आपण व्यवस्थितपणे अभ्यासले तर आपला याच्यामधले प्रश्न अजिबात चुकणार नाहीत, बरोबर त्यातली उत्तरे येतील. मग हे घटक आपण काय करूया, अगोदर पाहूया. आता कूट प्रश्न हे जरा गुंतागुंतीचे प्रश्न असल्यामुळे याच्यातील महत्त्वाचे घटक हे आपण व्यवस्थितपणे समजून घेऊया. हे प्रश्न सोडवत असताना काही सूत्रांचा आपल्याला काय होतो या ठिकाणी उपयोग होतो. ही उपयुक्त सूत्रे कोणती आहेत हेही आपण काय करणार आहोत, या महत्त्वाचे घटक पाहताना पाहणार आहोत. बघा, महत्त्वाचा घटक काय आहे, एकूण संख्या. एकूण जी दिलेली संख्या असेल ती संख्या बरोबर काय करायचं, मधला क्रमांक. मधला क्रमांक कोणता आहे ते पाहायचं, त्याला दोन न गुणायचं आणि त्यामधून वजा एक करायचं, बरोबर आपल्याला काय होतं, उत्तर येतं. जे नमुना प्रश्न आपण सोडवणार आहोत त्या नमुना प्रश्नामध्ये आपण प्रत्यक्ष उदाहरण घेऊन काय करणार आहोत, पाहणार आहोत. पुढचा सूत्र आहे, महत्वाचा घटक आहे मधला क्रमांक, मध्यभागी असणारा जो क्रमांक आहे तो बरोबर एकूण संख्या, त्यामध्ये अधिक एक करायचं, जे काही उत्तर येईल त्याला काय करायचं, दोन न भागायचं. त्यानंतर बघा एकूण संख्या बरोबर कंस उजवीकडून क्रमांक अधिक डावीकडून क्रमांक कंस बंद वजा एक, डावीकडूनचा क्रमांक बरोबर कंसात एकूण संख्या वजा उजवीकडूनचा क्रमांक अधिक एक. यानंतर बघा उजवीकडूनचा क्रमांक बरोबर एकूण संख्या वजा डावीकडूनचा क्रमांक अधिक एक कंसात आहे. मधला क्रमांक ज्यावेळेस असेल त्यावेळेस बघा कंस उजवीकडून क्रमांक अधिक डावीकडून क्रमांक कंस बंद भागिले दोन. ज्यावेळेस एकतर्फी झाडांची संख्या असते त्यावेळेस या सूत्राचा वापर करायचा. रस्त्याची एकूण लांबी भागिले दोन झाडामधील अंतर आणि येणाऱ्या उत्तरामध्ये एक काय करायचा, मिळवायचा. ज्यावेळेस असं विचारलं जातं दुतर्फा झाडांची संख्या, त्यावेळेस कंसात रस्त्याची एकूण लांबी भागिले दोन झाडांमधील अंतर अधिक एक कंस बंद, जे काही येणारं उत्तर आहे त्याला दोन न काय करायचं, गुणायचं. ज्यावेळेस रस्त्याची लांबी काढायची आहे त्यावेळेस झाडांची संख्या वजा एक गुणुले दोन झाडांमधील अंतर हे सूत्र या ठिकाणी वापरायचं आहे. बागेभोवतालच्या किंवा मैदानाभोवतालच्या झाडाची संख्या आपल्याला काढायला सांगितलेली असेल तर काय करायचं, एकूण परिमिती भागिले दोन झाडामधील अंतर. बाग किंवा मैदान यांची परिमिती बरोबर एकूण झाडे गुणुले दोन झाडामधील अंतर. कापांची ज्यावेळेस संख्या विचारली जाते त्यावेळेस फक्त तुकड्यांची संख्या मोजायची आणि त्यामधून वजा एक करायचा. प्रश्न विचारला जातो बघा, दोरी आठ जाग्यात कापल्यावर अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत, कापांची संख्या विचारली की जेवढे तुकडे झालेत ते मोजायचे किंवा जे दिलेले तुकडे असतील त्यामधून फक्त वजा एक करायचं आहे. ज्यावेळेस तुकड्यांची संख्या विचारली असेल त्यावेळेस कापांची संख्या अधिक एक, किती जागेवर कापलं त्याच्यात फक्त एक काय करायचा, मिळवायचा. जेव्हा वर्तुळाकृती रांग असेल त्यावेळेस काय करायचं, मुलांची तोंडे ही आतल्या बाजूला असतात आणि त्यावरून त्यांची उजवी आणि डावी बाजू काय करायची, निश्चित करायची. उजव्या आणि डाव्या बाजूचं स्थान निश्चित करायचं आहे. जेव्हा रांगेतील स्थान बघा उजवीकडून डावीकडून पुढून मागून असं दिलेलं नसतं तेव्हा त्याचं स्थान डावीकडून डाव्या बाजूकडून किंवा पुढून असं काय करायचं आपण समजायचं असतं. जेवढ्या रांगा आहेत तेवढीच रांगेतील झाडे असतील तेव्हा काय करायचं, झाडांची संख्या काढताना ज्या रांगा आहेत किंवा एका रांगेतील जी झाडं आहेत यांचा काय करायचा, वर्ग करायचा. व्यक्ती मोजताना कोणती काळजी घ्यायची, व्यक्तीचं रांगेतील स्थान दोन्ही बाजूने दिलेलं असतं तेव्हा रांगेतील ती व्यक्ती एकच असते. अशा वेळेस ती व्यक्ती दोन वेळा मोजली जाणार नाही याची काय करायची आपण काळजी घ्यायची आहे. आणि मी जे हे तुम्हाला महत्त्वाचे घटक उपयुक्त सूत्रे सांगितलेली आहे याचा अभ्यास केल्यानंतर या घटकावरील आपले सर्व प्रश्न अचूकपणे सुटतील याची नक्कीच मला खात्री आहे. तर आता आपण प्रत्यक्ष उदाहरण कशा पद्धतीचे असतात हे पाहूया. प्रश्न आहे, एका रांगेत सीमा मध्यभागी उभी असून तिचा अकरावा क्रमांक आहे, तर रांगेत एकूण किती मुली असतील? यावेळेस ज्या विद्यार्थ्यांना प्रश्न अगोदर आपण समजून घ्या, सोप्या पद्धत सांगतो. प्रत्यक्ष काय करायची, रांग या ठिकाणी आपण काढणार आहोत. ही विद्यार्थ्यांची रांग आपण मुलींची रांग काढली, याच्यात बरोबर मध्ये सीमा उभी आहे.
तर तिचा कितवा क्रमांक दिला आपल्याला? अकरावा. मग ही जर बरोबर मध्ये असेल तर मग हिच्या पाठीमागं किती मुली उभ्या आहेत? दहा. आणि नंतर पण किती असतील? दहा. आणि हिचा कितवा नंबर आहे? अकरावा. म्हणजे ही सीमा एक, म्हणजे हे दहा अधिक हे दहा अधिक सीमा एक, म्हणजे किती उत्तर आलं? एकवीस उत्तर. दहा आणि दहा वीस आणि एक एकवीस. मगाची मी तुम्हाला माहितीमध्ये याचं सूत्र सांगितलं होतं की ती पद्धत कोणती आहे. बघा, ती पद्धत आहे मधला क्रमांक. मधला क्रमांक मध्यभागी उभे असून कितवा क्रमांक आहे? अकरावा. मगाशी तुम्हाला ही पद्धत मी या तुम्हाला त्या ठिकाणी त्याचं सूत्र सांगितलं होतं की काय करायचं या पद्धतीने पण आणि या पद्धतीने पण तुम्ही सोडवू शकता, या पद्धतीने पण सोडवू शकता. एकूण किती मुली आहेत एकूण काढायचं आहे. काय करायचं आहे? एकूण काढायचं आहे. तर एकूणचं सूत्र काय आहे? मधला क्रमांक गुणुले दोन कंस बंद वजा एक. मग मधला क्रमांक काय आहे? अकरा गुणुले दोन किती झाले? आणि हे वजा एक, अकरा गुणुले दोन बरोबर किती होतात? बावीस वजा एक, बावीस वजा एक किती आलं उत्तर? एकवीस. या पद्धतीने पण उत्तर एकवीस आलं आणि या पद्धतीने पण उत्तर एकवीस आलं. आपल्याला तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही उदाहरण सोडवू शकता. झाडांच्या रांगेत बदामाच्या झाडाचा उजवीकडून तेरावा व डावीकडून अठ्ठावीसवा क्रमांक आहे, तर त्या रांगेतील एकूण झाडे किती? पहा, या ठिकाणी आपण रांग काढूया. ही उजवी बाजू आहे. या उजव्या बाजूने या ठिकाणी तेरावा क्रमांक कशाचं झाड आहे? हे बदाम आहे. आणि या डावी बाजू आहे, डाव्या बाजूने अठ्ठावीसवा क्रमांक आहे या झाडाचा, बरोबर. तर या ठिकाणी उजवीकडून तेरावा, डावीकडून अठ्ठावीसावा. याचं सूत्र सोप्या पद्धतीने काय करायचं बघा, एकूण ज्यावेळेस आपल्याला काढायचं असतं त्यावेळेचं सूत्र आहे उजवीकडूनचा क्रमांक अधिक डावीकडून क्रमांक आणि वजा एक. उजवीकडूनचा क्रमांक कितवा आहे? तेरावा. डावीकडूनचा क्रमांक कितवा आहे? अठ्ठावीसावा आणि वजा एक. या दोघांची बेरीज केली तर एक्केचाळीस येते. यामधून वजा एक करायचं आणि बरोबर आलेलं उत्तर आहे चाळीस. अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने जी सूत्र आहेत ती सूत्र लक्षात ठेवून समजून घेऊन या घटकावरील इतरही अचूक प्रश्न आपण काय करायचे आहेत, सोडवायचे आहेत.